शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक बातम्या. टोमॅटो, काकडी आणि मटरच्या दरात झाली वाढ. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुमारे 100 ट्रक फळभाज्यांची आवक. उत्तर महाराष्ट्रात गारवा वाढला, किमान तापमानात चढ उतार सुरूच. 5 कृषी संचालकांच्या जागा होणार रिक्त, प्रभारीवर येणार भार, नव्या नियुक्त्यांबाबत उत्सुकता. कांदा जानेवारीतही क्विंटलमागे 600 रुपयापर्यंत फटका. कांदा 100 ते 3200 रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये शुक्रवारी कांदा किमान 100 ते 3200 रुपये प्रति क्विंटल. गव्हाच्या पिकावर किडींचा प्रादुर्भाव, खोडकिडीमुळे पिकाचे होणार नुकसान. कापसाच्या 2 लाख गाठींची दररोज आवक, मागील हंगामाच्या तुलनेत दुप्पट आवक. शेतकऱ्यांकडे 40% साठा शिल्लक. संत्रा निर्यात अनुदानावर अखेर शिक्कामोर्तब, 88 रुपये प्रति क्विंटलसाठी मिळणार 44 रुपये अनुदान. राज्यातील 40% ज्वारी क्षेत्र अडचणीत, धुके आणि पावसाने कणसे पडली काळी, उत्पन्नावर होणार भारी घट. भूमी अभिलेखाची अत्याधुनिक सुविधा केंद्रे 30 जिल्ह्यात होणार सुरू, नागरिकांचे हेलपाटे वाचणार, एप्रिलपासून मिळणार उत्तम सुविधा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या काही कृषीविषयक ठळक बातम्या. जर आपल्या जिल्ह्याच्या ठळक बातम्या व्हिडिओमध्ये सामील करायच्या असतील तर लगेच आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्यातील ठळक बातम्यांचा आम्ही समावेश करू. धन्यवाद.